यंदा गुलाल कुणाचा? माळेगाव साखर कारखाना कोणाच्या ताब्यात जाणार? माळेगाव साखर कारखान्याची सत्ता पुन्हा अजित पवारांच्या हातात? माळेगावची निवडणूक ठरवणार अजितदादांचं सहकार मॉडेल? मी बोलतेय Maharashtra त चर्चेत आलेल्या माळेगावच्या साखर कारखान्याच्या निवडणुकीबद्दल. एकवीस तारखेला निवडणूक पार पडली आहे. अठ्ठ्याऐंशी पॉईंट अठ्ठेचाळीस टक्के मतदान झालंय. चोवीस तारखेला मतमोजणी पार पडेल आणि यावेळी काका की पत्न्या कोण वरचढ हे परत एकदा दिसून येणार आहे. खरं तर राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये फूट पडल्यानंतर अजित पवार विरुद्ध शरद पवार हा संघर्ष लोकसभा आणि विधानसभा या दोन्ही वेळेला बघायला मिळाला आणि आता हाच टोकाचा संघर्ष पुन्हा एकदा माळेगाव सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीत पाहायला मिळतोय. खरं तर दोन हजार एकोणीसला अजितदादांचं पॅनल विजयी झालं होतं. या साखर कारखान्यावर अजितदादांचं एक हाती वर्चस्व होतं. मात्र आता शरद पवार त्यांच्या या वर्चस्वाला सुरुंग लावतील का? माळेगाव साखर कारखाना कोणाच्या ताब्यात जाईल? तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच अपडेटसाठी फॉलो करा कट टू कटला.